सध्याच्या स्थितीला भारत व पाकिस्तानमध्ये युद्धाचं वातावरण असून दोन्ही बाजूंकडून हवाई हल्ले करण्यात येत आहेत. भारतीय वायुसेनेकडून पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले असून सशस्त्र सेनाही सीमावर्ती भागात तैनात असून युद्धासाठी तयार आहेत. एकीकडे भारतीय जवान आपल्या जीवाची पर्वा न करता देशासाठी बॉर्डरवर लढत आहेत, त्यातच चांदवड तालुक्यातील ननावे गावातील विशाल रामदास गुंजाळ व समीर रामदास गुंजाळ हे दोघे सख्खे भाऊ सशस्त्र सेनेत कार्यरत असून देशसेवा करत असताना घरी एकटे असलेल्या आई-वडिलांना गावातील काही लोकांनी क्षुल्लक कारणावरून मारहाण केली. त्यामुळे चांदवड तालुक्यातील माजी सैनिक संघटनेतर्फे चांदवड येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देऊन मारहाण करणाऱ्या लोकांवर त्वरित कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी भारतीय माजी सैनिक संघटना तालुका अध्यक्ष त्र्यंबक जाधव, उपाध्यक्ष बाळासाहेब गाडे, सचिव उत्तमराव सोनवणे, सल्लागार मधुकर पवार, खजिनदार लक्ष्मण सोनवणे, गोपाळ तरस, मच्छिंद्र शेडगे, केदू जाधव, भाऊराव गांगुर्डे, रवींद्र वाघ, भारत आहेर, संदीप आवारे, भास्कर मोरे, शंकर रसाळ, गंगाधर गुंजाळ, सोनवणे पंढरीनाथ, माधव राजगुरू व माजी सैनिक उपस्थित होते.
नाशिक महानगरपालिका.